ग पिंजरा खाली, पिंजरा खाली, हो पिंजरा खाली. म्हणून तो पिंजरा खाली होण्यासाठी तो नरदेह जाण्याच्या अगोदर माणसाने देवाचं चिंतन करावं. असतात आठवी पाय हा माझा नवस, रात्राने दिवस पांडुरंगा. कंटाळे होते जगद्गुरु तुकोबाराय, पुरे पुरे आता नको तुझी याची सत्ता. देवा किती दिवस बहु दुरावरी भोगविले भोगा. कंटाळलो देवा, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. देवा कंटाळलो मी आता, आता पांडुरंगा सोडवावे. मग शेवटच्या क्षणाला शेवटच्या दुःखामधून जर तुम्हाला पांडुरंग परमात्मा सोडत असेल तर बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, एक क्षण सुद्धा वाया न घालता त्या पांडुरंगाचं भजन आपण मोठ्या प्रेमाने केलं पाहिजे. विठोबा रखुमाई. 2 मिनिटं हात वर करा बरं सर्वांनी. वा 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 वा. सगळे पाठीमागची मंडळी, सगळे सगळे सर्वांनी करा. वा वा. 2 मिनिटं माझ्या पाठीमागं 30 सेकंद एक टाळी, एक बोल, एका ताला स्वरात फक्त 40 सेकंद सर्वांनी माझ्या पाठीमागं. आपण जेवढं पुण्य करू, जेवढं भजन करू, त्या भजनाचं सर्व पुण्य वैकुंठवासी पंजाबराव पाटलांच्या आपल्याला काय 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 समर्पित करायचं म्हणून सर्वांनी हात वर केले. एक हा तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुझे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुझे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा पांडुरंगा.
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुझे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल.
बहु दुरवरी भोगविले भोगा, आता पांडुरंगा सोडवावे. आठवीन पाय हा माझा नवस, रात्राने दिवस पांडुरंगा. एकदा तरी.